ASHTI तालुक्यातील चिखली येथे मौलाना मुफ्ती शफी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एम एस डी सी अंतर्गत जामिया अबुल हसन मदरसा गेल्या दोन वर्षांपासून उत्तम प्रकारे सुरू आहे. या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी रविवार दिनांक तीस जून रोजी संगणक कक्षाचं उद्घाटन महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध न्युरोसर्जन डॉक्टर मोहम्मद माजिद सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सभापती रमजान तांबोळी, मौलाना इजहार, प्राध्यापक हारेश चाऊस, प्राध्यापक Syed Bashir, doctor Syed Akil, doctor Sadek Pathan, doctor Sarfaraz Khan, doctor Tipu, doctor Ghaffar Shaikh, doctor Kamran Attar, advocate Akram Syed, Mohsin Pathan, Arbaz Beg, Irfan Syed, Idris Farooqui, Maulana Afsar Shaikh, Maulana Numair Kazi, Maulana Saad Shaikh, Maulana Asif Altaf sir, Maulana Zaheer Shaikh, Maulana Azhar Syed, Tayyab Pathan, Hafiz Imran, Maulana Zafar Pathan, पत्रकार सय्यद बबलू, पत्रकार मुजाहिद सय्यद आदी शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सुप्रसिद्ध न्युरोसर्जन डॉक्टर मोहम्मद माजिद सर म्हणाले की मौलाना मुफ्ती शफी साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अल्पावधीत या मदरशाला नावारूपाला आणले. इथे धार्मिक शिक्षणाबरोबरच शालेय शिक्षण तसेच आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आलेली आहे. या मदरशातून नक्कीच आदर्श असे उच्चपदस्थ अधिकारी तयार होतील. संगणक शिक्षण ही काळाची गरज आहे. भविष्यात सर्व परीक्षा या ऑनलाईन होणार आहेत. संगणक कक्षाच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाची नाळ जोडून शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचं कार्य हे जामिया अबुल हसन चिखली सारख्या ग्रामीण भागात करत असल्यामुळे त्यांनी मौलाना मुफ्ती शफी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक केलं आणि शिक्षणप्रेमी नागरिकांची याची दखल घेत जामियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं असं आवाहन केलं. याप्रसंगी डॉक्टर नदीम शेख यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. तसेच अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त करून मुफ्ती साहेबांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सर्व शिक्षणप्रेमी नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta news network, Hamzan Shaikh, Chikhli, Ashti.
तो अभी जो एक कंप्यूटर साइंस ने जो प्रोग्रेस की है, यानी एक बच्चे को हमारे वक्त में ना ही आपको इंटरनेट था और ना ही आपको मोबाइल सर्विसेज थी, ना ही कंप्यूटर से एजुकेशन था और ना ही आर्टिफिशियल इंटेलिजेंस था। वो दौर में जब आपको एक बच्चे को ग्यारहवीं बारहवीं में कंप्यूटर चलाना भी नहीं आया, सो बच्चा प्रोग्रेस कर सकता था। यानी आपको वो बच्चे को एम बी बी एस पास करना, एम डी एम एस करना, डॉक्टर बनना और बेहतरीन सर्जन बनना, सब चीज़ के लिए आपको कंप्यूटर की नॉलेज ज़रूरी नहीं थी।
आज भी मुझे जब मौका मिलता है तो मैं एक ही चीज़ पे ध्यान रखता हूँ कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस और कंप्यूटर। अब आपने जो देखा होगा कि मेरे पास जो भी गैजेट्स रहते हैं, मेरे ओ पी डी में जो गैजेट्स है, वो गैजेट्स पे सबसे ज़्यादा कंप्यूटर, यानी पूरे हॉस्पिटल्स में डॉक्टर जो ज़्यादा इस्तेमाल करते हैं, उससे यानी एडवांस मैं कंप्यूटर इस्तेमाल करने की कोशिश करता हूँ और मैं ये रहता हूँ कि उससे मैं कितना और सीख सकूँ। सो आज के ज़माने में आपको कंप्यूटर का नॉलेज बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है. किस लिए? अभी देखा गया कि नीट एग्ज़ाम में जो नीट एग्ज़ाम में बच्चों के साथ जो प्रॉब्लम्स हुआ है कि नीट पेपर का लीक हो गया, उसके बाद कुछ बच्चों को एग्ज़ाम फिर से देना पड़ा. जो बच्चे के मार्क्स आए थे वो बच्चे काफ़ी ज़्यादा नाराज़ हो गए कि हमने हमारी मेहनत मशक्क़त से एग्ज़ाम्स लिखी है. वो एग्ज़ाम्स में भी ऐसा हो चुका है कि वो पेपर, वो सभी कुछ को कुछ लोगों ने कुछ गलत चीज़ें करके वो बच्चों का नुकसान किया. तो इसका सोल्यूशन क्या निकाला है? जो अभी जो सोल्यूशन निकाल रहे एजुकेशनल मिनिस्ट्री और Ministry of Government of India ने इसका सोल्यूशन निकाला है कि एग्ज़ाम से पहले एग्ज़ाम का जो पेपर है वो ऑनलाइन होगा. उसमें तीन सेक्शंस रहेंगे, ए, बी और सी. जो तीनों सेक्शंस जो रहेंगे वो पचास मार्क के रहेंगे. बच्चा कंप्यूटर के सामने बैठेगा, उसको पचास मार्क के लिए साठ मिनट दिए जाएंगे और वो एक जो सेक्शन है, ए सेक्शन पचास पचास मिनट के लिए, साठ मिनट के लिए आपके सामने रहेगा. वो क्लिक करेगा, आंसर लिखेगा और क्लिक के बाद वो उस क्वेश्चन को फिर से अटेम्प्ट नहीं कर सकता है. सो आपको आगे जो एजुकेशन है, सपोज ये बारहवीं तक आए, जब ये बच्चे बड़े हो गए, आपको ऐसा पता चलेगा कि दसवीं का जो भी एग्जाम है वो आपका कंप्यूटराइज ही हो गया है. सो इन सब चीज़ों को, ये गलत जो चीज़ें हो रही है उसको ये करने के लिए, उसको ख़त्म करने के लिए जो नए नए टेक्नोलॉजी का जो इस्तेमाल हो रहा है, सो आज अपने बच्चे को आगे चलकर एग्जाम्स लिखना है, बारहवीं का एग्जाम लिखना है, दसवीं का एग्जाम लिखना है, इसके लिए एक ज़रूरी चीज़ है कि कंप्यूटर का इस्तेमाल करें, सॉफ्टवेयर, हार्डवेयर और हर चीज़ का अच्छे से इस्तेमाल करके वो सब चीज़ को जान ले कि जिस चीज़ से हमें आगे उसमें कंपटीशन करना है. सो माशाल्लाह आज जो चीज़ यहाँ पे हो रही है शायद इसी की एक तैयारी है कि बच्चों की ये ज़हनियत बनाए कि कंप्यूटर को किस तरह से इस्तेमाल करें, कंप्यूटर का गलत ना इस्तेमाल करते हुए अपनी जो ज़रूरियात की चीज़ है वो ज़रूरियात की चीज़ें, यानी आपका जो एकेडमिक एजुकेशन है, जो आपका नॉलेज है, उसको पूरा करें. मैं तहे दिल से इस आ, आ, कमेटी का, जामिया हसन कमेटी का, मुफ्ती साहब का, शेख डॉक्टर का, सभी लोग का मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ और मैं आप लोग को बहुत बहुत ज़्यादा मुबारकबाद देता हूँ कि आपने जो नेक दिल से और सिंसियरली इस काम को लाया है इस तक, इसके आगे भी आप नेक दिलों से इस काम को आगे करेंगे, इंशाल्लाह इस चीज़ में और ज़्यादा प्रोग्रेस होगा. शुक्रिया.
उसी वक्त हम लोगों ने सोचा कि यहाँ क्यों नहीं एक मस्जिद बना दी जाए. एकदम इफ्तिताही बात, शुरुआती बात मैं कह रहा हूँ, दाऊद साहब इसमें थे जमात, मैं भी था.
उसी वक्त अल्हम्दुलिल्लाह तकरीबन हमारे साथियों के जेब खास से एक लाख रुपए की तश्कील हो गई।
के तरबियत का कुछ निज़ाम कायम करें। अल्हम्दुलिल्लाह डॉक्टर माजिद साहब जो आज के मजलिस के चीफ गेस्ट है, वो हमारे दरमियान पहुंच चुके हैं। इसके बाद।
उर्दू तालीम दिली जाते, परंतु कुठेतरी आपण ज्या त्या भाषेमध्ये पाठीमागे राहतो, कारण ती व्यवहाराची भाषा आहे. आपले मदरशाचे विद्यार्थी आलिम होतील, हाफिज होतील, परंतु सगळ्यात अगोदर जर एक चांगला व्यक्ती, चांगला माणूस बनायचा असेल तर त्याला भाषेची आवश्यकता आहे आणि सगळ्याच भाषा आपल्याला अवगत असल्या पाहिजे. आपण पाहतो की आपल्या मदरशांमधील विद्यार्थी त्यांच्या त्यांचं जे ज्ञान आहे, म्हणजे कुराण शरीफ पठण करणे, एवढं मोठं पुस्तक ज्याला आपण आसमानी किताब म्हणतो, ते पाठ करणं सोपं नाही. त्या त्या पाठ करण्यासाठी जेवढी क्षमता लागते ना, तेवढी क्षमता जर आपण U P S C, M P S C मध्ये लावली तर I P S अधिकारी होतील.
इसके अलावा चंद चीज़ें मुस्तकिल एक थी। तो फ़रागत के बाद मौलाना से मेरा मुस्तकिल ताल्लुक़ रहा, हज़रत मौलाना इजहार साहब से दौरान तालीम इल्मी भी। तो आने के बाद सबसे पहला काम जो था वो था मकतब का क़याम। सर ये दोनों अहबाब भी यहाँ गवाह हैं, बहुत अच्छे से जानते हैं जो उस वक्त के यहाँ के हालात और मसाइल। प्रॉपर ASHTI में मकातिब का जो निज़ाम था, तो उस मकातिब के निज़ाम के क़याम के लिए डॉक्टर नदीम साहब, मुजाहिद इंजीनियर साहब और बशीर सर, इन साहब के बाकायदा तौर पर मिलकर बैठा करके एक बॉडी तश्कील दी गई, जिसके ज़रिए से मकातिब का निज़ाम कायम हो, इसके लिए कोशिश की गई। अल्हम्दुलिल्लाह मकतब की एक बिल्डिंग ASHTI Darul Uloom में उसी की बुनियाद है जो बन चुकी है। अल्लाह तबारक व तआला तरक्की नसीब फरमाए। तो अज़ीज़ान गिरामी, ये जो बुनियादें हैं मकतब से होकर के जामिया अबुल हसन तक के इसकी शाखें पहुंचती है, इसीलिए मैं असर नौ बता रहा हूँ। वहाँ का जो निज़ाम बना अल्हम्दुलिल्लाह चलता रहा। जब मुकम्मल तौर पर वो चलने के लायक हो गया, फिर हमने दीगर लोगों के उसको हवाले कर दिया और वो अपने अंदाज से आज भी चला रहे हैं अल्हम्दुलिल्लाह। उसके बाद ज़रूरत इस बात की महसूस हुई कि ज़ी वक़ार, ज़ी इल्म और ज़ी इस्तेदाद उलमाए किराम हमारे अपने इलाके में मौजूद हैं और वो ज़ाया हो रहे हैं अलग अलग शक्लों में।
या फिर ये कि उनकी इस्तेदाद बैक वक्त उम्मत मुस्लिमा के लिए इस्तेमाल में नहीं आ रही है, तो फिर हमने उसके लिए मजलिस उलमा के क़याम का निज़ाम बनाया। तो अल्हम्दुलिल्लाह मजलिस उलमा का क़याम अमल में आया और मजलिस उलमा मुस्तकिल तौर पर इस्लाह मुआशरा के प्रोग्रामात कराती रही। जो भी समाज में बुराइयां हमको नज़र आई तो हमने उसके सद्देबाब के लिए मुस्तकिल जुमा के दिन मसाजिद में और उमूमी प्रोग्राम भी लगाए, चौराहों पर भी प्रोग्राम हुए।
लगे बेशक हम कभी भी रेडी रहेंगे, हर वक्त हम कुछ भी बोलते हो जो जितना हमसे जो कुछ हो सकता है हमारे फील्ड के हिसाब से हम मदद कर सकते हैं। कुछ ऐसे ही प्रोग्राम रहेंगे तो बुलाए तो हमारे लिए बेशक दिल खुशी होगी। और जो आगे इस मदरसा ऐसा ही आगे आगे बढ़ते जाए, नए नए प्रोग्राम आते जाए, ऐसा मैं ऊपर वाले से दुआ करता हूँ। और मेरे दो लफ्ज़ को मैं यहाँ रुकाता हूँ। शुक्रिया।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आजच्या या कम्प्युटर लॅब उद्घाटन निमित्तानं डॉक्टर असोसिएशन तसेच टीचर्स आणि प्राध्यापक हे सगळेच आवर्जून उपस्थित राहिले आणि त्यांनी हजेरी दिली, त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं. विशेष करून doctor Mohammad Majid sir, neurosurgeon Ahmednagar, यांना आपण सगळेच ओळखतात, यांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. या सर्वांनीच मार्गदर्शन केलं, याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
आज जामिया अबुल हसन चिखली या एम एस डी सी द्वारे कार्यरत असणाऱ्या आणि याचे संस्थापक मार्गदर्शक असणारे आदरणीय मुफ्ती मौलाना शफीक साहेब यांच्या मार्गदर्शनात हा मदरसा चालतो आहे. आज मदरसा म्हटल्यानंतर अनेक गैरसमज समाजामध्ये डोळ्यासमोर येतात, हे दुर्दैव आहे खरं तर. आणि हे गैरसमज दूर करण्यासाठी आणि दुसरं म्हणजे इथे शिक्षण घेणारे, धार्मिक शिक्षण घेणाऱ्या सर्व बालगोपालांना आज कम्प्युटर लॅबच्या उद्घाटनाच्या माध्यमातून कम्प्युटर ज्ञान आणि आधुनिकतेशी त्यांची नाळ जोडली जाणार आहे. या चिखलीच्या छोट्याशा गावात राहून सुद्धा ते या जगाच्या बरोबर स्पर्धा करणार आहेत. या संकुलाच्या माध्यमातून आम्हाला फक्त धार्मिक शिक्षणच नाही तर त्याबरोबर स्पर्धा परीक्षा असेल, प्रोफेशनल कोर्सेस असतील, आधुनिक तंत्रज्ञान असतील, या सर्वांचं नॉलेज आम्ही इथं देणार आहोत. या मदरशाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, तहसीलदार, class one, class two officer सुद्धा निर्माण केले जाऊ शकतात. यासाठीची ही पायवाट आहे जी आज आम्ही सुरुवात केली. अवघ्या दोन वर्षामध्येच अतिशय छान या छोट्याशा रोपट्याला वटवृक्षाचा स्वरूप येताना येत असताना आज हा कम्प्युटर लॅब उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला. त्याचा एक उद्देश हाही होता आणि दुसरा उद्देश होता की समाजामध्ये जे डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, शिक्षक, शिक्षणप्रेमी नागरिक या सर्वांनाही याची दखल व्हावी आणि त्यांनीही दखल घ्यावी, त्यांनी त्यांचं मार्गदर्शन आणि कॉन्ट्रीब्युशन या प्रवासात ठेवावं, यासाठी हा आजची कार्यशाळा आणि हे इनॉग्रेशन कार्यक्रम आयोजित केला करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन आदरणीय डॉक्टर माज मोहम्मद माजिद सर यांचं अमूल्य असं मार्गदर्शन लाभलं आणि येणाऱ्या काळात त्यांनी मार्गदर्शन आणि सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. निश्चितपणानं या बालगोपालांसाठी, या मदरशासाठी, इथे कार्यरत प्रत्येकासाठी ही खूप मोठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा क्षण आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज के इस कंप्यूटर लैब के इनॉग्रेशन ओपनिंग सेरेमनी के अंदर अल्हम्दुलिल्लाह जामिया अबुल हसन की तरफ से जो दावत लगाई गई थी, जो दावत दी गई थी, जिसके अंदर दानिश्वरान हज़रात अल्हम्दुलिल्लाह अपना वक्त लेकर यहाँ पर पहुँचे और सभी ने बहुत ही कीमती बातें हमारे सामने रखी, अपने तजुर्बों को सामने रखा, अपने <clears throat> experience को शेयर किया हमारे साथ। और इन बच्चों के लिए खुसूसी तौर पर कि मदरसों के अंदर जो ये नया कदम उठाया गया है कि यहाँ पर कंप्यूटर की तालीम भी बच्चों को दी जाए, ज़माने के साथ कदम से कदम मिलाकर बच्चों को चलने के लिए जो ये कदम यहाँ पर उठाया गया है, इसके लिए सबको सभी ने यहाँ पर सराहा। खुसूसन जो आज के चीफ गेस्ट थे डॉक्टर माजिद साहब, उन्होंने अपने तजुर्बे से और बहुत सारी कीमती बातें हमारे सामने रखी। इसके लिए हम तमाम का शुक्रगुजार है। जामिया अबुल हसन के पूरी <clears throat> जो टीम है, मजलिस उलमा ASHTI और उसके मुआविनीन, तमाम ही लोग इन तमाम आने वाले हज़रात के मशकूर व ममनून हैं और आइंदा भी इस बात की उम्मीद करते हैं कि ये लोग हमारे साथ रहबरी और हमारे साथ कांधे से कांधा मिलाकर हमारे साथ चले। इतना कहकर मैं अपनी बात को ख़त्म करता हूँ. जज़ाकल्लाहु खैर.
जामिया अब्दुल हसन चिखली ह्या मदरशामध्ये आज कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटनासंदर्भात ASHTI तालुक्यातील सर्व डॉक्टर, मुस्लिम डॉक्टर्स आणि जामखेड तालुक्यातील सर्व मुस्लिम डॉक्टर यांना आम्हाला आमंत्रित केलेलं होतं.
ही जी कॉम्प्युटर लॅबचं जे ह्या मदरशामध्ये उद्घाटन होतंय हे खरंच एक कुतूहलाचा विषय याच्यासाठी झालेला आहे की आपण एवढंच ऐकतो आजपर्यंत की मदरसा म्हणजे फक्त धार्मिक शिक्षण दिलं जातं, परंतु हे तसं काही नसताना हे आपण कॉम्प्युटर लॅब म्हणजे आपण जगात काय चाललंय, आज जगात त्याची गरज आहे, त्या गोष्टी पण मुलांना आले पाहिजेत. त्या उद्देशाने इथले जे मुफ्ती असतील त्यांनी त्या मु-, मुफ्ती शफीक सा-, साहेबांनी हे खूप एक चांगलं एक विचार स-, समाजासाठी केलेला आहे. आणि याच्यामध्ये जे काही असले गोरगरिबाचे मुलं इथं जे शिकतात त्यांना म्हणजे धार्मिक शिक्षणासोबत आपल्या समाजात जे गरजेचं आहे ते शिक्षण पण इथं भेटणार आहे. ते खरंच एक कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला या उद्घाटनासाठी बोलवलं होतं. त्याचसोबत या जे जे उद्घाटक होते या कार्यक्रमाचे ते आपले सर्व परिचित doctor Majed, neurosurgeon, Max Care Hospital Ahmednagar इथून ते आले होते. त्यांच्या हस्ते या कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन झालंय. समाजासाठी एक चांगला, अ, एक उपक्रम त्यांनी या मदरसेने राबवलेला आहे. ते खरंच मी त्यांना धन्यवाद देतो आणि आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केल्याबद्दल सुद्धा मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
आज या ठिकाणी जामिया अबुल हसन चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड या छोट्याशा चिखली या गावामधील छोट्याशा वस्तीमध्ये एक खूप चांगल्या प्रकारे फक्त दोन वर्ष पूर्ण झाले आणि तिसऱ्या वर्षात हा मदरसा पदार्पणात आलेला आहे. या धार्मिक या मदरशामध्ये धार्मिक शिक्षणाबरोबरच तांत्रिक शिक्षण तांत्रिक शिक्षणाची जोड या ठिकाणी आज या मदरशाचे संस्थापक मुफ्ती शफीक साहेब यांनी दिलेली आहे. समाजामध्ये तंत्र शिक्षण मिळवून हे मुलं प्रगत व्हावे, जगात काय चाललं याची याचं याचं सर्वस्व ज्ञान या मुलांना प्राप्त व्हावं, ही मुलं जागतिक चळवळीत सुद्धा टिकून राहावी हा उद्देश त्यांचा असून ह्या उद्देशासाठी त्यांनी समाजामधील जे सुशिक्षित लोक आहेत, उदाहरणार्थ डॉक्टर असतील, शिक्षक असतील, इंजिनियर असतील, या सर्वांना त्यांनी या ठिकाणी बोलावून त्यांच्या नजरेस ह्या गोष्टी आणून दिल्या. आणि या मदरशासाठी आम्ही पहिल्यापासूनच त्यांच्या पाठीमागे नस नसून बरोबरीने उभे आहेत. यापुढेही त्यांना जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या मुलांनी या तंत्रज्ञानाचा तंत्रज्ञानाचा खूप खूप फायदा घ्यावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जामिया अबू हसन या मदरशामध्ये हा जो कॉम्प्युटर लॅबचं जे इनोग्रेशन झालं आहे, या इनोग्रेशन हा आपल्या महाराष्ट्रातील आणि नगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे न्यूरोसर्जन डॉक्टर माजिद साहेब यांच्या हस्ते आणि आष्टी तालुक्यातील जे डॉक्टर असोसिएशन असतील, जामखेड तालुक्यातील जे असोसिएशन असतील, त्यात त्यात आमचे डॉक्टर नदीम साहेब जे डॉक्टर असोसिएशन चे अध्यक्ष आहे आणि सध्या त्यांना जो जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत ते अल्पसंख्याकचे, यांच्या पुढाकाराने आणि प्राध्यापक डॉक्टर यांच्या उत्कृष्ट अशा मार्गदर्शनाने या अबुल हसनमध्ये जे कॉम्प्युटरचं लॅबचं उद्घाटन झाले त्याचे सर्व श्रेय ह्या डॉक्टर, प्राध्यापक आणि त्यातले त्यात इथलेचे जे नाजिम आहेत, जे प्रिन्सिपल ज्याला आपण म्हणतो फाउंडर डॉ आपले मुफ्ती साहेब यांच्या अथक प्रयत्नाने हे झालेले आहे. आता हे कशासाठी आहे व जनरली काय असतं, मदरशामध्ये जे एक न्यूनगंड निर्माण झालेलं आहे की इथं धार्मिक शिक्षण दिलं जातं, इथं आतंकवादी तयार होतात, त्यांना जिहादाचं शिक्षण दिलं जातं, हे असं काही नसून इथं हा धार्मिक शिक्षणासाठी धार्मिक शिक्षण आणि हा दुनियाई शिक्षण जे म्हणतो आपण, जनरल नॉलेजचं असेल, हे कोणत्याही सगळ्या म्हणजे इतर धर्माच्या शाळेतलं नॉलेज असेल, इतर धर्माविषयी आपुलकीचं शिक्षण इथं दिलं जातं. हे दाखवण्यासाठी धार्मिक शिक्षणाबरोबर तंत्रज्ञानाचे जोड याच्यासाठी हा लॅबचं इथं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी मी ह्या जे अबू हसन जामिया जे मदरसा आहे यांचे सर्व श्री मुफ्ती साहेब यांचे आभार मानतो आणि आम्हाला इथं आमंत्रित केलेलं आहे त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि त्याच्यासाठी आम्ही जेव्हा जेव्हा ते त्यांना मदतीची अपेक्षा असेल त्याच्यासाठी आम्ही केव्हा बी, समजा मी मॅथ मॅथचा टीचर आहे बुवा, त्यांनी सांगितलं की बाबा इथं आपल्याला इंग्लिश असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, याचंसुद्धा लेक्चरर आम्ही घेतो आणि आम्ही त्यांना असं आश्वासित करतो की बाबा आमची ज्यावेळेस गरज भासेल गणित शिकवायला या इंग्लिश बुद्धिमत्ता, त्यावेळेस आम्ही तुम्हाला वेळोवेळी सहकार्य करू आणि आम्हाला बोलल्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you.